सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी योहान याचा तिसरा अध्याय आणि सोळावं वचन आपण वाचूया. देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. आणि म्हणून देवबाप आजचं वचन आशीर्वादित करो. या वचनामधून परमेश्वर आपल्याला सांगत आहे की देवानं जगावरती प्रीती केलेली आहे. फक्त देवानं माझ्यावरती किंवा इतरच फक्त लोकांच्यावरती नाही, तर पूर्ण जगामध्ये राहणाऱ्या प्रत्येक लहान थोर लेकरांवरती देवानं प्रीती केलेली आहे. आणि देवानं आपला एकुलता एक पुत्र म्हणजे जो प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये पाठवून दिलेला आहे. आणि त्या प्रभू येशू ख्रिस्तावरती जो कोणी विश्वास ठेवत आहे त्या व्यक्तीचा नाश होणार नाही, त्या व्यक्तीला सार्वकालिक जीवन मिळणार आहे, त्या व्यक्तीला अनंतकालिक जीवन मिळणार आहे. आणि म्हणून आपण जर प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवत आहे तर आम्हाला जीवन आहे, अनंतकालिक जीवन आहे, सार्वकालिक जीवन आहे. आणि विशेष करून या वचनामध्ये सांगितलेलं आहे की परमेश्वर आमचा नाश करणार नाही, तर उलट परमेश्वर आम्हा सर्वांवरती प्रीती करत आहे आणि त्या प्रीतीकडं आम्ही लक्ष दे दिलं पाहिजे. आणि त्याच्या एकुलत्या एका पुत्रावर म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तावर जर आपण विश्वास ठेवणार आहे तर नक्कीच आम्हाला कायमचं सार्वकालिक जीवन प्राप्त होणार आहे आणि त्याद्वारे देवाचं गौरव होणार आहे, देवाच्या नावाला धन्यवाद होणार आहे. आजचं वचन देवबाप तुम्हा सर्वांच्यासाठी आशीर्वादित करो आणि देवबाप तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देवो, तुम्हाला चांगला आरोग्य देवो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करत आहे. यावेळेस आपण एक मिनिटाची प्रार्थना करूया. पवित्र देवा, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो. देवा, आम्ही तुझे उपकार आणि आभार मानतो अशासाठी की परमेश्वर बाप्पा की तू आम्हाला आजचा नवीन दिवस दाखवलेला आहेस आणि प्रभू या नवीन दिवसामध्ये प्रभू तुझ्या वचनावरती चिंतन आणि मनन करण्याची संधी दिलीस, त्याबद्दल आभार उपकार मानतो देव बाप्पा. आजचं वचन आम्हा सर्वांच्यासाठी आशीर्वादानं आशीर्वादित कर आणि आजचं वचन ज्यांनी प्रभू ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे, त्या प्रत्येक लहानथोर व्यक्तीला प्रभू तुझा आशीर्वाद दे, त्यांना आरोग्य दे. परमेश्वरा, तू त्यांची काळजी घे, तू त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांची प्रगती कर, त्यांची उन्नती कर आणि स्वर्गातून बापा तू त्यांना आशीर्वाद दे आणि परमेश्वर बाप्पा त्यांच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील, अपेक्षा असतील, योजना असतील बाप्पा, त्या सर्व तू सिद्धीस ने. त्याचबरोबर दे बाप्पा त्यांना तू आजारामधून मुक्त कर, सर्व समस्येमधून मुक्त कर, भयानक परिस्थितीमधून मुक्त कर आणि तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव तू त्यांना दे. त्यांच्या जीवनामध्ये मोठी साक्ष घडव, अद्भुत तू त्यांच्या जीवनामध्ये कार्य कर आणि परमेश्वरा त्यांनी देखील तुझ्या नावाचं गौरव करावं म्हणून बाप्पा तू त्यांना सहाय्य आणि मदत कर. दे बाप्पा आम्हा सर्वांना तुझा आशीर्वाद दे आणि आम्हा सर्वांची तू काळजी घेऊन आम्हा सर्वांना आरोग्यानं व तुझ्या सामर्थ्यानं भर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंती लिहून तुम्ही पाठवा. आम्ही नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करू आणि नक्कीच परमेश्वर देव तुम्हाला आशीर्वाद देईल आणि तुमच्या सर्व समस्येमधून परमेश्वर तुम्हाला सोडवेल आणि देव तुमच्या जीवनामध्ये अद्भुत कार्य, चिन्ह, चमत्कार, साक्ष घडवेल आणि तुम्हाला परमेश्वर किती चांगला आहे याचा अनुभव येईल. आमेन.